अक्षरशः मन भरून येते. अजून डोळ्यात अश्रू आहेत.
काय वाटतंय, कसा वाटला पिक्चर?
पिक्चर बघून डोळ्यात पाणी आलं.
आणि आपण विचारूया, काय वाटतंय तुला, कसा वाटला चित्रपट?
महाराजांनी जे केलं आपल्या महाराष्ट्रासाठी, पण त्याची जाण इथं कुणालाच नाहीये. तर त्यांनी फक्त शक्तीचाच नाही, युक्तीचाही वापर करून अनेक युद्ध जिंकले आहेत.
एवढं आत्ता पण रडू येतं, एवढं एवढं नाही कोण सहन करू शकत. आपल्याला थोडं लागलं तरी आपण किती रिॲक्ट करतो, पण हे इम्पॉसिबल आहे.
ह्या पिक्चरची बरेचसे सीन आपल्या मातृभूमीशी जोडले गेले आहेत.
सबंध राज्यभरामध्ये सध्या चर्चेत असणारा छावा हा चित्रपट प्रत्येक सिनेमागृहामध्ये हाऊसफुल सुरू आहे. लोकांची आणि चाहत्यांची देखील या सिनेमासाठी चांगलीच उत्सुकता लागून राहिली होती. त्याचप्रमाणे आज आपण आलेलो आहे Vita येथील सूर्या मॉलमध्ये. तर या ठिकाणी छावा चित्रपटाच्या त्यांच्यातून असलेल्या भावना, चित्रपट कसा वाटला अशा अनेक प्रतिक्रिया आज प्रेक्षकांकडून जाणून घेणार आहोत. तर या ठिकाणी काही प्रेक्षक आपल्या बरोबर आहेत जे छावा आत्ताच पाहून बाहेर आले, त्यांना आपण विचारूया काय वाटतंय विकी कौशलची संभाजी महाराजांची भूमिका आणि रश्मिका मंदाना यांची येसू महाराणींची भूमिका, काय सांगा?
मराठ्यांचा इतिहास आजपर्यंत एवढ्या चांगल्या पद्धतीनं कधीच चित्रपटात दाखवला नव्हता. अक्षरशः मन भरून येते. अजून डोळ्यात अश्रू आहेत.
प्रेक्षकांना काय सांगाल, छावा जास्तीत जास्त बघावा की नाही?
मराठ्यांचा इतिहास जिवंत राहायचा असेल तर सगळं पूर्ण महाराष्ट्र असेल, पूर्ण देश असेल, सगळ्यांनी चित्रपट जरूर पाहावा.
या ठिकाणी आपण पाहतोय प्रेक्षकांचे अश्रू देखील अनावर होत आहेत. अजून काही या ठिकाणी प्रेक्षक आहेत, त्यांना देखील आपण विचारूया काय वाटतंय एकंदरीत मूवी बघितला, काय सांगाल? आज तुम्ही छावा मूवी बघितलाय, काय वाटतंय?
खूप छान वाटली खूप.
कसा वाटला इतिहास आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानाविषयी काय?
खूप मला तर पिक्चर बघताना रडू येत होतं, त्यांचं बलिदान वगैरे खूप छान.
बलिदान छान होतं असं सांगितलं जातंय. अजून या ठिकाणी कॉलेजचे विद्यार्थी मित्र आहेत, त्यांना आपण विचारूया काय वाटतंय, कसा वाटला पिक्चर?
पिक्चर बघून डोळ्यात पाणी आलं.
काय सांगशील मित्रांना, सांगशील का पिक्चर बघायला जावा म्हणून?
जरूर जावा पिक्चर बघायला. असा पिक्चर परत असं वाटतं की होऊ शकत नाही.
अजून या ठिकाणी अनेक जण आहेत, तर या ठिकाणी आपण विचारूया काय वाटतंय तुला, कसा वाटला चित्रपट?
या ठिकाणी लहान मुलीचे देखील अश्रू अनावर होत आहेत, तरी आपण तिला विचारूया की एकंदरीतच संभाजी महाराजांचं बलिदान ज्याप्रमाणे यामध्ये दाखवलं गेलंय त्यामध्ये कुणाचेही अश्रू अनावर होणं साहजिक आहे, तरी पण आपण तिला विचारूया, काय सांगशील, कसा वाटला? रडू नको. काय वाटलं महाराजांची कशा प्रकारे औरंगजेबाने महाराजांना मारलं वगैरे?
महाराष्ट्रासाठी महाराजांचं बलिदान हे सर्वात मोठं होतं. महाराजांनी जे केलं आपल्या महाराष्ट्रासाठी, पण त्याची जाण इथं कुणालाच नाहीये. आता जर तुम्ही इथं कुणाला महाराजांचं संपूर्ण नाव जरी विचारलं तरी कोणी सांगू शकत नाही. म्हणजे ते महाराजांचंच दुर्दैव आहे की त्यांनी या महाराष्ट्रासाठी इतकं केलं.
कुठले कुठले तुला यातले कुठले कुठले सीन आवडले? बुऱ्हाणपूरची लढाई कशी वाटली?
म्हणजे त्यांनी अतिशय युक्तीनं काम केलं होतं, म्हणजे पाण्यातून, गवतातून किंवा आणखी काही. तर त्यांनी फक्त शक्तीचाच नाही युक्तीचाही वापर करून अनेक युद्ध जिंकले आहेत. आणि आता महाराजांचा हा सिनेमा पाहून माझ्या अंगावर काटा आलेला आहे.
प्रेक्षकांना काय संदेश देशील तू की सर्वांनी हा पिक्चर बघितला पाहिजे?
हो, त्यांनी पाहिला पाहिजे. त्यांनी महाराजांनी जे त्यांच्यासाठी केलंय त्यांची जाण पाहिजे त्यांना.
आपण पाहतोय लहान मुलीनं अतिशय म्हणजे वेदना तिच्या मनातल्या या ठिकाणी सांगितल्या. मॅडमना इथं अजून बरेच लोक आहेत, मॅडमांना आपण विचारूया काय वाटलं, काय सांगाल, कसं वाटलं?
खरोखर marathi असल्याचा अभिमान आहे आणि तो सर्वांनी बाळगावा आणि सर्वांनी आपल्या मुलांसोबत हा पिक्चर बघावा अशी खूप इच्छा आहे. खरोखर सर्वांनी हा पिक्चर बघावा, अंगावर काटे येतील. महाराजांनी जे काही केलंय ते खरोखर marathi असण्याचा अभिमान बाळगावा, इतकं भयानक किंवा ते तेवढं अभिमानास्पद आहे. धन्यवाद.
या ठिकाणी अजून काही लोक बसलेले आहेत. रश्मिका मंदाना आपण वेगवेगळ्या चित्रपटांच्या माध्यमातून पाहत आलोय, पण आज रश्मिका मंदानाची पहिलीच अशी येसुबाईंची भूमिका, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
खूप छान वाटतंय. म्हणजे जेव्हा हिंदी लोक आपले मराठीतलं जेव्हा म्हणजे काय बोलतात ॲक्ट रोल प्ले करतात, खरंच खूप अभिमानास्पद गोष्ट आहे की आपण marathi महाराष्ट्रात ह्या हिंदवी स्वराज्यात जन्म घेतला. सिरियसली वाटतं खूप छान, म्हणजे गूजबम्प येतील एवढा भारी पिक्चर आहे. खूप मस्त.
विकी कौशलची छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका कशी वाटली?
खूप मस्त, खूप म्हणजे खूप मस्त. पहिल्यांदाच त्यांनी एवढं छान काम केलं, एवढं मला खूप आवडलं. त्यांचा फर्स्ट मूवी मी बघितलाय, पण खूप मस्त केलं त्यांनी. खूप मस्त.
ज्याप्रमाणे संभाजी महाराजांना शेवटच्या त्या क्षणी यमयातना देण्यात आल्या, त्याच्याबद्दल आपल्या महाराष्ट्राच्या लोकांना त्याप्रती अभिमान आहे असं तुला वाटतंय की कुठंतरी आपल्या महाराजांवरचं प्रेम लोकांच्या मध्ये कमी पडतं?
कधीच नाही, उलट वाटतंय. एवढं आत्ता पण रडू येतंय एवढं खूप.
एवढं नाही कोण सहन करू शकत. आपल्याला थोडं लागलं तरी आपण किती रिॲक्ट करतो, पण हे इम्पॉसिबल आहे.
अजून काही लोक आहेत, त्यांना देखील विचारूया. बघितला का तुम्ही सिनेमा? बघायला आलाय?
बघायला आलेला आहे.
बघायला आलाय म्हणजे कशासाठी बघायला आलाय?
मुळातच हा चित्रपट आपल्या marathi राज्यासाठी किंवा आपल्या अस्मितेसाठी खरोखरच हा पिक्चर खूप चांगला आहे. आणि त्याचं कारण असं आहे की ह्या पिक्चरची बरेचसे सीन आपल्या मातृभूमीशी जोडले गेले आहेत, त्यामुळं हा चित्रपट बघावासा वाटतो.
आज आपण या ठिकाणी पाहिलं असेल, अनेक जणांच्या प्रतिक्रिया या ठिकाणी आज आपण जाणून घेतलेल्या आहेत. एकंदरीतच छावा हा चित्रपट सबंध महाराष्ट्रभरामध्ये चांगल्या पद्धतीने हिट होत चाललेला आहे आणि यातील महत्वाची भूमिका म्हणजे ज्याप्रमाणे आपल्याला प्रेक्षकांनी सांगितलं की विकी कौशल आणि रश्मिका मंदाना यांची पहिलीच एक महाराजांचा भूमिका आणि येसुबा महाराणींसारखी एक भूमिका निभावण्याचं काम त्यांनी ज्याप्रमाणे केलं आहे आणि या चित्रपटामध्ये ज्याप्रमाणे छत्रपती संभाजी महाराजांचं बलिदान दाखवण्यात आलं आहे, त्याचप्रमाणे प्रेक्षकांचे देखील आज अश्रू अनावर होताना पाहिले. प्राईम न्यूजच्या माध्यमातून आम्ही सुद्धा सबंध महाराष्ट्रभरामधील तमाम हिंदू बांधवांना त्याचप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांचा धगधगता इतिहास जाणून घेण्याकरता एक वेळ अवश्य छावा हा चित्रपट पाहावा असं आपल्याला या ठिकाणी सांगतो आणि जास्तीत जास्त प्रेक्षकांनी आपला मराठ्यांचा इतिहास जाणून घेण्यासाठी आजच छावा या चित्रपटाचे बुकिंग देखील करावं. वैभव कुलकर्णीसह Primenews, Vita.